सध्या नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि सगळ्यांच्या कॉर्नर सभा चालू आहेत पण काल रात्री बापूंची कॉर्नर सभा झाली त्यामध्ये तुमच्यावर सध्या टीकेचा जोर त्यांनी लावलेला आहे त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बापू माझा सिनियर दोस्त आहे आमचा गुरु आहे बापू विधानसभेच्या पराभवानंतर वैफल्यग्रस्त झालेला आहे सैन झालेला आहे आणि त्या पराभवाच्या नंतर आपण काय बोलावं काय नाही याचं भान बापलं नाही माझ्या व्यक्तिगत जीवनावर टीका करण्या व्यतिरिक्त त्याच्या हातात काय राहिलेलं नाही आणि त्यामध्ये काल बापूची सभा झाली यामध्ये दीपक आबा दीपक आबाला पोरग आबा ड्रायव्हर अमूक तमुक ह्याच्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरची ही निवडणूक आहे दीपक आबाच्या शाजी बापूच्या बाबासाहेबाच्या किंवा अन्य भारतीय जनता पक्षाच्या प्रतिष्ठेची ही काही निवडणूक नाही पण बापूचं आता काय झालेलं आहे मुख्यमंत्र्यांची आमची अतिशय प्रचंड मोठी सभा आहे आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीतला पराभव डोळ्यासमोर दिसल्यामुळं बापून अशी वैफल्यग्रस्त वक्तव्य त्यात केलेली आहेत दीपक आबा शहा पवार शरद पवारच्या गाडीचा ड्रायव्हर होता दीपक आबा बाबासाहेबांच्या गाडीचा ड्रायव्हर आहे दीपक आबा शहाजी बापूच्या पण गाडीचा ड्रायव्हर होताही का विसरला तो आणि ड्रायव्हिंग करणं हा माझी माझी हॉबी आहे माझा छंद आहे आणि मी काय करावं काय नाही करावं हे मी ठरवेन ना मग डिहूला आणि सागरला सांगणार आहे की तिच्या पोराला कोंबड्या चालव का कोणचं कोंबड्या खायला तुझ्याकडे आला हो होता पंचवीस वर्ष चाळीस वर्ष लोकांनी खाऊ खाऊन घालून तुला जगवलंय तू आमच्या कशासाठी माफ करतो माझ्या इतकं अन्नदान करणार कुटुंब ह्या सांगण्या शहरामध्ये दुसरं कोणाचं असावं असं असं मला वाटत नाही मी कोणाला कमी लेखत नाही परंतु आम्ही काकीच्या संस्कारात वाढलेली मंडळी आहोत त्यामुळे वैफल्यग्रस्त झालेल्या शहाजी बापूला जे टोळक आहे ना कडायचं का आणि काल सभेच्या दरम्यान काही शिवसेनेचे उमेदवार होते त्यांना पोलीस स्टेशनमध्ये तिथे त्यांना नजर ठेवण्यात आलं होतं त्यानंतर रात्री बापू असेही म्हणले भाषणादरम्यान की जर यांची सत्ता आली तरच पोलीस स्टेशन जवळला जाईल याबद्दल काय वाटतंय मी सत्तेत आतापर्यंत होतो ना सहा वर्ष मी आमदार होतो माझे वडील या तालुक्यातल्या जनतेनं निवडून दिले होते माझी बहीण जिल्हा परिषदची अध्यक्ष होती महिला बालकल्याणची सभापती होती माझे सहकारी साहेबराव दादा जिल्हा परिषदला सभापती होते माझा कार्यकर्ता अनिल मोठे नावाचा हा जिल्हा परिषदला सभापती होता पंचायत समितीचे सभापती अनेक वेळेला माझे उपसभापती होते अनिल खडकरेसारखा मागासवर्गीय समाजाचा नगराध्यक्ष माझा आहे जवळ्याच्या ओपनच्या जागेवर मागासवर्गीयाचा सरपंच करण्याची पण माझ्याकडेच आहे सत्ता मी भरपूर भोगलेली आहे पण त्याचा गैरवापर कधी केला नाही तुम्हाला पाच वर्ष आमदार केलं मी सत्ता दिली पण सत्तेचा उन्माद तुम्ही एवढा केला त्याचं तुम्ही तुम्ही उत्तर द्या पहिल्यांदा किती अधिकाऱ्याला आणताना तुम्ही पैसे घेतले मी आणि आमदार साहेबांनी पंचवीस तीस काळामध्ये अनेक अनेक अधिकारी इथं आणले पण आम्ही चहा पाजून त्यांना आणलं पण तुम्ही आणताना मात्र तुमच्या ट्रफिकच्या स्पर्धा लागायची ही किती देतोय ती किती देतोय आणि असे पैसे घेऊन अधिकारी आणायचे त्या अधिकाऱ्यांनी तालुका भेटीला धरून गोरगवारीवरून पैसे काढायचे हा धंदा तुम्ही केला मी केला नाही कधी व मला बोलायला नका लावू मी तर माझ्या लोकही बोलायचं आहे बापूना मला बापू तुम्हाला एवढा रिस्पेक्ट आज पण मी करतो तुम्ही जेव्हा माझ्या ऑफिसला येता तेव्हा तुमचं दार उघडायला स्व दीपक आला बाहेर येतो मला कधीच अहंकार नाही मी तुम्हाला मोठ्या भावाच्या नजरेतच कायम बघितलेला आहे वेळेसारखं बाष्कळ कृपा कर, करून तुम्ही नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे